नमस्कार, Study India Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती. तर शब्दांच्या जाती म्हणजे काय, वाक्य म्हणजे काय, याची थोडक्यात वाक्य मी तुम्हाला सांगते. आपण जेव्हा बोलतो तेव्हा अर्थपूर्ण वाक्याची रचना करतो. आपण काही पॉईंट्स बघूया. पहिलं, अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला वाक्य म्हणतात. वाक्यातील शब्द वेगवेगळे कार्य करतात. शब्दांची कार्ये 8 आहेत, यांना शब्दांच्या जाती असे म्हणतात. हे झालं एक थेरॉटिकल नॉलेज. आता मी एक तुम्हाला उदाहरणार्थ समजून सांगते. फॉर एक्झाम्पल, एक लहान बाळ आहे, तो जसा बोलायला सुरुवात करतो. आता तो बोलायला सुरुवात करतो तर तो डायरेक्टली एक वाक्य बोलत नाही. तो सुरुवातीला तो एक एक शब्द बोलतो आणि त्या शब्दांचं रचना करून त्या सर्व शब्दांना आपण जोडून एक वाक्य बनवतो, ते आपण समजून घेतो. त्याला शब्दांच्या जाती असे म्हटले जातात. शब्दांच्या मुख्यतः 2 जाती असतात. पहिलं म्हणजे विकारी शब्द आणि दुसरं अविकारी शब्द. तर विकारी शब्द म्हणजे काय आणि अविकारी शब्द म्हणजे काय ते पण आपण बघूया. विकारी शब्द, जे शब्द वाक्यात उपयोगात येताना त्यांच्या रूपात बहुधा कोणत्या तरी प्रकारचा बदल होतो त्यांना विकारी शब्द असे म्हणतात. म्हणजे एका वाक्याची रचना करताना त्या शब्दामध्ये चेंजेस होणार, एका शब्दामध्ये बदल घडणार. उदाहरणार्थ हसला, हसला, हसली, हसले, हसणे हा जो शब्द आहे हा चेंज झाला, यामध्ये बदल झाला, यामध्ये बदल झाला. जसं लिंग चेंज झालेलं आहे, वचन चेंज झालेले आहे, तशाच प्रकारे त्यामध्ये चेंजेस आलेले आहेत, त्यामध्ये बदल आलेले आहेत, त्यामुळे याला विकारी शब्द असे म्हणतात. अविकारी शब्द, ज्या शब्दाच्या वाक्यात केव्हाही कोणत्याही प्रकारचा बदल न होता उपयोग होतो त्यांना अविकारी शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ हळू, जर, तर, परंतु हे जे शब्द आहे या शब्दामध्ये कुठलेही चेंजेस होत नाही. लिंग बदलला किंवा वचन बदलले तरीही या शब्दामध्ये चेंजेस होत नाही. शब्दांची कार्ये 8 आहेत, म्हणजेच शब्दांच्या जाती किंवा कार्य 8 आहेत. ते कोणते? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. यापैकी पहिल्या 4 जाती विकारी शब्दांच्या आहेत, तर पुढच्या 4 अविकारी शब्दांच्या जाती आहेत. तर आता जे आपण बघत आहे ते पहिलं आहे नाम. तर नाम म्हणजे काय? नाम म्हणजे कोणत्याही वस्तूला दिलेले नाव. नामांचे मुख्य 3 प्रकार आहेत. म्हणजे आपण नामामधले प्रकार बघत आहे, म्हणजे हे नामांचे उपप्रकार झालेले आहे. पहिला आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम आणि तिसरा आहे भाववाचक नाम.
तर चला बघूया सामान्य नाम म्हणजे काय. तर जे नाम एकाच जातीच्या अनेक वस्तूंना लागू पडते ते सामान्य नाम. उदाहरणार्थ शेतकरी, मुलगी, घर, शाळा. जसं उदाहरण सांगते मी वाक्यामध्ये, शेतकरी जमीन नांगरतो. तर शेतकरी हे कॉमन नेम आहे, सामान्य नाम आहे, हे सर्वांसाठी याचा उल्लेख केला जातो, याचा बोध केला जातो. ब विशेष नाम. विशेष नाम म्हणजे जे नाम एकाच जातीच्या विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्यांचा किंवा वस्तूचा बोध करून देतो ते विशेष नाम. उदाहरणार्थ स्नेहल, हिमालय, गंगा, कपिला इत्यादी. उदाहरणार्थ मी सांगते, स्नेहल पुस्तक आण. मी हे एक वाक्य सांगितलेलं आहे, स्नेहल पुस्तक आण. यामध्ये स्नेहल हे एक विशिष्ट नाव घेतलेलं आहे, ज्यामध्ये पुस्तक आण. आता एक मुलीचा गोडका बसलेला आहे, त्यामध्ये एक विशिष्ट मी नाव घेतलेलं आहे स्नेहल पुस्तक आण. तर एका विशिष्ट मुलीला मी म्हटलेलं आहे की नाव घेऊन, मुलीला म्हटलं आहे म्हणजे एका विशिष्ट मुलीचं नाव घेऊन आपण ते पुस्तक आणायला लावलेली आहे. तुमचं नाव झालं, माझं नाव झालं, एक विशिष्ट नाव सर्व कोणत्याही वस्तूला किंवा प्राण्यांना नाव दिलेलं आहे त्याला विशेष नाम असे म्हणतात. क भाववाचक नाम. आता बघूया भाववाचक नाम. तर ज्या नामामुळे प्राण्यांमधील किंवा पदार्थांमधील गुणांचा, भावांचा किंवा धर्माचा बोध होतो ते भाववाचक नाम. उदाहरणार्थ प्रामाणिकपणा, गोडी, धूर्तपणा, शौर्य, निर्भयता, कारुण्य. वाक्यामध्ये उदाहरण देते नामांसाठी. या झाडाची फळे गोड आहेत. त्यांनी भाव दर्शविला आहे की ते जे फळे आहेत ते गोड आहेत. तर हे आता आपण बघितलेल्या शब्दांच्या जातीमधला पहिला प्रकार नाम, त्यामधले उपप्रकार सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. आता आपण बघूया सर्वनाम.
सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामाचा स्वतःचा असा काहीही विशेष अर्थ नसतो, तो फक्त नामाच्या बद्दल उपयोगात येणारा एक विकारी शब्द आहे. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः हे मराठीत एकंदर सर्वनामे 9च आहेत. सर्वनामाचे अर्थदृष्ट्या प्रकार 6 आहेत. पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम आणि आत्मवाचक सर्वनाम. आपण हे 6ही प्रकार डिटेलमध्ये जाणून घेऊया. पुरुषवाचक सर्वनामे. बोलणाऱ्याच्या किंवा लिहिणाऱ्याच्या दृष्टीने जगातील सर्व वस्तूंचे 3 वर्ग पडतात. प्रथम पुरुषवाचक सर्वनामे, द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनामे. फॉर एक्झाम्पल, मी आता बोलत आहे तर मी झाली प्रथम पुरुषवाचक, मी तुमच्याशी बोलत आहे तर तुम्ही झाले द्वितीय पुरुषवाचक, आणि आपण दोघं बोलताना आपण एका तिसऱ्यांचा उल्लेख जर करत आहे तर त्याला आपण म्हणू तृतीय पुरुषवाचक. आणि यामध्ये कोणते सर्वनामे वापरण्यात येणार आपण ते बघूया.
प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे बोलणाऱ्या व्यक्तीने स्वतःविषयी वापरलेली सर्वनामे. ती सर्वनामे कोणती? मी, आम्ही, आपण, स्वतःविषयी व त्याची विभक्ती प्रत्यय. फॉर एक्झाम्पल, मी बोलत आहे. यामध्ये मी जे आहे हे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहेत. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे बोलणारी व्यक्ती ज्यांच्याशी बोलते त्यांच्याविषयी वापरलेली सर्वनामे. ती सर्वनामे कोणती? तू, तुम्ही, आपण, स्वतः व त्यांची विभक्ती प्रत्यय. उदाहरणार्थ, तुम्ही ऐकत आहे. यामध्ये तुम्ही जे आहे हे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम बोलणारी व्यक्ती ज्यांच्याविषयी बोलते त्यांच्याविषयी वापरलेली सर्वनामे. तो, ती, ते, त्या, ती व त्याची विभक्ती प्रत्यय. उदाहरणार्थ, ती वर्गाच्या बाहेर गेली. यामध्ये ती हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. सर्वनामाचा दुसरा प्रकार दर्शक सर्वनामे. दर्शक सर्वनामे म्हणजे मराठी वाक्यामध्ये एखादी जवळची किंवा दूरची वस्तू अथवा व्यक्ती दाखवण्यासाठी ज्या सर्वनामाचा उपयोग केला जातो त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. वस्तू जवळ असल्यास हा, ही, हे, या या दर्शक सर्वनामांचा उपयोग केला जातो, तर वस्तू दूर असल्यास तो, ती, ते, त्या या दर्शक सर्वनामांचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ, ही माझी मुलगी आहे. या वाक्यामध्ये जवळ असणाऱ्या मुलीचा उल्लेख करण्यासाठी ही हे दर्शक सर्वनाम वापरण्यात आले आहे. दुसरं उदाहरण, तो माझा मित्र आहे. या वाक्यामध्ये दूर असणाऱ्या मित्राचा उल्लेख करण्यासाठी तो हे दर्शक सर्वनाम वापरण्यात आले आहे. यांनाच दर्शक सर्वनामे असे म्हणतात. सर्वनामाचा तिसरा प्रकार संबंधी सर्वनामे. संबंधी सर्वनामे म्हणजे मराठी वाक्यामध्ये पुढे वापरण्यात आलेल्या एखाद्या दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शवणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम असे म्हणतात. जो, जी, जे, ज्या या सर्वनामांचा संबंध त्याच वाक्यात पुढे येणाऱ्या तो, ती, ते, त्या या दर्शक सर्वनामाशी असतो. म्हणून जो, जी, जे, ज्या या सर्वनामांना संबंधी सर्वनामे असे म्हणतात. उदाहरणार्थ, जे काम तुम्ही करता ते आम्ही पण करू शकतो. या वाक्यामध्ये जे हे संबंधी सर्वनाम वापरण्यात आले असून त्याचा उपयोग वाक्यामध्ये पुढे वापरण्यात आलेल्या ते या दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शवण्यासाठी केलेला आहे. सर्वनामाचा चौथा प्रकार प्रश्नार्थक सर्वनाम. वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी वापरलेले सर्वनाम ज्यामुळे प्रश्न विचारता येतो त्यांना प्रश्नार्थक सर्वनामे असे म्हणतात. कोण, काय, कोणास, कोणाचा, कोणी हे प्रश्नार्थक सर्वनामे आहेत. उदाहरणार्थ, या डब्यात काय आहे? या उदाहरणामध्ये काय हे एक प्रश्नार्थक सर्वनामे आहे ज्यामुळे प्रश्न विचारला गेला आहे.
सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे. ज्या सर्वनामाचा उपयोग मराठी वाक्यामध्ये नेमक्या कोणत्या सर्वनामाच्या अर्थाने केलेला आहे हे जेव्हा निश्चितपणे सांगता येत नाही तेव्हा त्याला सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात.
म्हणजे काय झालं की जसं प्रश्नार्थक वाक्याव्यतिरिक्त इतर कोणत्याही ठिकाणी वापरलेली कोण, कोणास, काय ही अशी जी सर्वनामे आहेत ते कोणत्या नावाबद्दल वापरलेली आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही. त्यामुळे अशा कोण व काय या सर्वनामांना अनिश्चित किंवा सामान्य सर्वनामे असे म्हणतात. या सर्वनामामध्ये कोण, काय, कोणास ही सर्वनामे येतात. उदाहरणार्थ सांगते मी, कोणी कोणाची निंदा करू नये. या वाक्यामध्ये कोणी आणि कोणाची या दोन्हीही सर्वनामांचा उपयोग नेमक्या कुठल्या तरी व्यक्तीविषयी केलेला आहे. ठीक आहे, हे अनिश्चित आहे, आपल्याला माहिती आहे का नाही, हे एक अनिश्चित आहे, कोणत्या तरी व्यक्तीबद्दल बोललं गेलेलं आहे. त्यामुळे त्यांना आपण सामान्य नाव किंवा अनिश्चित सर्वनाम असे संबोधले आहे.
सर्वनामाचा शेवटचा प्रकार आत्मवाचक सर्वनामे. आत्मवाचक सर्वनामे म्हणजे ज्या वाक्यांमध्ये सर्वनामाचा उपयोग स्वतःविषयी उल्लेख करण्यासाठी केला जातो त्या सर्वनामाला आत्मवाचक सर्वनामे असे म्हणतात. स्वतःविषयी म्हणजे आपण जेव्हा स्वतःविषयी बोलत असतो किंवा स्वतःविषयी आपल्याला काही सांगायचं असते त्यावेळेला आपण या सर्वनामांचा उच्चार करतो. या आत्मवाचक सर्वनामे कोणती आहेत? स्वतः, आपण. आता उदाहरणार्थ, मी आज स्वतः घरातलं काम करणार आहे. या वाक्यामध्ये स्वतः हे सर्वनाम आत्मवाचक सर्वनाम म्हणून वापरलेले आहे.
काही उदाहरण दिलेले आहे स्वाध्याय म्हणून. या वाक्यातील ठळक शब्द नामे आहेत की सर्वनामे आहेत ते ओळखा आणि कमेंटमध्ये मला उत्तरे द्यायची. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
विकारी शब्दांच्या जातीमधला तिसरा प्रकार विशेषण. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. म्हणजे नामांचा कोणत्या तरी प्रकारचा गुण किंवा वैशिष्ट्य दाखवणारा जो विकारी शब्द आहे त्याला विशेषण असे म्हणतात. विशेषण हे नेहमी नामाला जोडून येणार. नामाला जोडून येणार म्हणजे एकतर तो नामाच्या आधी येईल किंवा नामाच्या नंतर येणार.
या आधारावर विशेषणास अधिविशेषण आणि विधिविशेषण असे सुद्धा म्हणतात. तर अधिविशेषण म्हणजे काय? वाक्यामध्ये नामाच्या पूर्वी येणाऱ्या विशेषणास अधिविशेषण किंवा नुसते विशेषण असे सुद्धा म्हणतात. म्हणजे नाम आलेलं आहे, नामाच्या आधी जर विशेषण असेल तर त्याला अधिविशेषण असे म्हणणार. उदाहरणार्थ मी सांगते, हुशार मुलगी लक्ष देऊन अभ्यास करते. यामध्ये नाम कोणतं आहे? मुलगी. आणि त्याच्या आधी काय आलेलं आहे? हुशार. तर हुशार हे काय झालेलं आहे? विशेषण. तर नामाच्या आधी कोणतं विशेषण आलेलं आहे? हुशार हे विशेषण आलेलं आहे. त्यामुळे यामध्ये जे विशेषण आहे हुशार हे अधिविशेषण आहे. आता बघूया आपण विधिविशेषण. विधिविशेषण म्हणजे नामांच्या नंतर विधेयाची पूर्तता करण्यासाठी येणाऱ्या विशेषणास विधिविशेषण असे म्हणतात.
म्हणजे की असे विशेषण जे नामाच्या नंतर येणार आणि वाक्याची पूर्तता करणार, म्हणजे ते वाक्य कंप्लीट करणार. उदाहरणार्थ, पण मुलगी हुशार आहे. यामध्ये बघा, हुशार हे विधिविशेषण आहे. विधिविशेषण म्हणजे विशेषणावर विशेष जोर देण्यासाठी आवश्यकता असल्यास विशेषणे नामाच्या नंतर येणार. नामाच्या नंतर जर विशेषण आलेलं आहे त्याला विधिविशेषण म्हटलं जाणार. आता आपण विशेषणाचे प्रकार बघूया. विशेषणे चार प्रकारची असतात. पहिलं गुणवाचक विशेषण, दुसरं संख्यावाचक विशेषण, तिसरं सार्वनामिक विशेषण आणि चौथं धातुसाधित विशेषण. हे आपण प्रकार डिटेलमध्ये जाणून घेऊया. विशेषणाचा पहिला प्रकार गुणवाचक विशेषण. गुणवाचक विशेषण म्हणजे नामांचे गुण किंवा वैशिष्ट्य दाखविणाऱ्या अशा विशेषणांना गुणवाचक विशेषण असे म्हणतात. असे विशेषण जे नामांचे काय गुण दाखवणार, काही वैशिष्ट्य दाखवणार. उदाहरणार्थ, चांगला मुलगा, कडू कारले, गोड आंबा इत्यादी. यामध्ये मुलगा कसा आहे? चांगला. चांगला हे काय झालेलं आहे? त्या मुलाचं गुण झालेलं आहे. म्हणजे मुलगा हे काय झालं आहे? नाम. आणि त्याच्याबद्दल काय गुण सांगितलेले आहे? नामाबद्दल काय गुण आहे? चांगला. तर हे काय झालेलं आहे? गुणवाचक विशेषण. कडू कारले, कारले हे एक नाम आहे आणि त्या नामाचं गुण काय आहे? तर कडू आहे. तर कारले कशी आहे? कडू आहे. आंबा कसा आहे? गोड आहे. तर हे याच्याबद्दल गुण दाखवलेले आहे, त्याच्याबद्दल वैशिष्ट्य दाखवलेले आहे, त्यामुळे यांना गुणवाचक विशेषण असे म्हणतात. विशेषणाचा दुसरा प्रकार संख्यावाचक विशेषण. ही विशेषणे नामांची संख्या दर्शवतात. यात तीन प्रकार आहे: गणनावाचक संख्या विशेषण, क्रमवाचक संख्या विशेषण आणि आवृत्तीवाचक संख्या विशेषण. या तिन्ही प्रकाराचे उदाहरण देऊन मी तुम्हाला कंपॅरिझन करून सांगते, जेणेकरून तुम्हाला लवकर आठवणीत राहणार आणि लक्षात येणार. गणनावाचक विशेषण. गणनावाचक विशेषणामध्ये निश्चित किंवा अनिश्चित संख्या दाखवला जाणार. निश्चित म्हणजे काय? जसं आता आपण इथे बघत आहे 1, 2, 3, 4, 5, 6, ऑल होल नंबर्स. जे पण ज्याही संख्या आपल्याला जेवढ्या संख्या माहिती आहे, आपण जे बोलतो 1, 2, 3, 4, 10, 100, 1000, 10,000, लाख, हे काय झालेले आहे? गणनावाचक निश्चित संख्या झालेली आहे, हे आपल्याला माहिती आहे. काही एक असतात अनिश्चित संख्या, ज्यामध्ये आपण जसं म्हणतो काही, थोडे, पुष्कळ. ही थोडे, पुष्कळ ही जी संख्या असतात हे अनिश्चित असतात. उदाहरणार्थ मी सांगते आता संख्या विशेष 20 मुले, 25 पुस्तके, 10 फळे, 5 पानं. यात 20, 25, 10, 5 हे निश्चित संख्या आहे. यामध्ये काही हे कसं झालं? अनिश्चित संख्या झालेली आहे. आता आपण बघूया क्रमवाचक संख्या विशेषण. क्रमवाचक संख्या विशेषण म्हणजे इथे तुम्ही बघू शकताय पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हे क्रमवाचक आहे, ज्यामध्ये क्रम दर्शविला जातो, क्रम दाखवला जातो. वस्तूचा क्रम दाखवणारा शब्द म्हणजे क्रमवाचक संख्या विशेषण. आता आपण उदाहरणार्थ सांगूया. पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक, चौथा मुलगा, पहिला वर्ग, दुसरा वर्ग, क्रम झालेले आहे. ही काय झालेली आहे? क्रमवाचक संख्या विशेषण झालेली आहे. आता आपण बघूया आवृत्तीवाचक म्हणजे काय. यात संख्येची किती आवृत्ती झालेली आहे हे कळते. किती पटीने वाढलेला आहे, किती पटीने कमी झालेला आहे हे सांगता येते. जसं इथे बघू शकताय तुम्ही, एक पट, दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट. उदाहरणार्थ दुप्पट मोठा माणूस, यामध्ये दुप्पट काय झालेलं आहे? आवृत्तीवाचक संख्या विशेषण. ही झालेली आहे संख्यावाचक विशेषणाची उदाहरणे आणि ह्याचे तीन प्रकार आपण समजून घेतलेले आहे. गणनावाचक ज्यामध्ये आपण मोजू शकतो, क्रमवाचक ज्यामध्ये क्रम राहणार, पहिला, दुसरा, तिसरा, आवृत्तीवाचक पटीने, किती पटीने कमी जास्त आवृत्ती होत आहे, एक पट, दुप्पट, तिप्पट, हे झाले आवृत्तीवाचक. तर हे झालं आपलं विशेषणाचा दुसरा प्रकार संख्यावाचक विशेषणे. विशेषणाचा तिसरा प्रकार सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक विशेषण म्हणजे जी सर्वनामे नामाला विशेषण म्हणून वापरली जातात त्यांना सार्वनामिक विशेषणे असे म्हणतात. सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरणाऱ्या शब्दांना सर्वनाम म्हणणार. पण यामध्ये काय होत आहे? सर्वनाम हे नामाच्या सोबत येत आहे, त्यामुळे यांना सार्वनामिक विशेषणे असे म्हणतात. सर्वनामापासून बनलेल्या अशा विशेषणांना सार्वनामिक विशेषणे म्हणतात.
उदाहरणार्थ हा कागद, ते फळ, ती चिमणी, माझे घर, तुझी शाळा. यामध्ये हा, ते, ती, माझे, तुझी हे सर्वनामे आहे. पण याच्या सोबत कागद, फळ, चिमणी, घर, शाळा हे काय आहे? नाम. तर नामाच्या आधी ही जी सर्वनामे आलेली आहे त्यामुळे यांना सार्वनामिक विशेषण असे म्हटले आहे. सर्वनामे जर नामाबरोबर आली तर ती सार्वनामिक विशेषणे होणार हे ध्यानात ठेवायचं आहे.
आता बघूया विशेषणाचा चौथा प्रकार धातुसाधित विशेषण. धातुसाधित विशेषणे म्हणजे जी विशेषणे क्रियापदाच्या धातूपासून बनलेली असतात. म्हणजे एका शब्दापासून अनेक शब्द बनतात. जसं क्रियापदापासून अनेक शब्द बनणार जे विशेषणासारखे वापरले जाणार. जसं उदाहरणार्थ
धातूपासून तयार झालेले रूप. उदाहरणार्थ गा, गा धातूपासून गाणे, गान, गाता, गाताना, गाऊ, गाऊन, गाणारा अशी रूपे तयार झालेली आहेत. अशा रूपांचा विशेषणासारखा उपयोग होतो त्यांना धातुसाधित विशेषणे असे म्हणतात.
यामध्ये उदाहरण बघा, त्याचा चेहरा बोलका वाटतो. बोलणे हे एक क्रियापद आहे आणि यापासून बोलका हा एक शब्द तयार झालेला आहे आणि तो शब्द इथे एक विशेषण म्हणून वापरला गेलेला आहे. त्यामुळे अशा शब्दांना, अशा विशेषणांना धातुसाधित विशेषणे असे म्हणतात. चेहरा बोलका आहे म्हणजे तो चेहऱ्याबद्दल विशेष माहिती देत आहे. अशाच रूपांना, अशाच विशेषणांना धातुसाधित विशेषणे असे म्हणतात. विकारी शब्दाचा शेवटचा प्रकार क्रियापद. क्रियापद म्हणजे जे शब्द क्रिया व क्रियेचा काळ दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करतात त्यांना क्रियापद असे म्हणतात. म्हणजे असे शब्द जे वाक्याचा अर्थ पूर्ण करणार आणि क्रियेचा काळ आणि विशेष अर्थ यांचा पूर्ण बोध घेणार. क्रियावाचक शब्दामुळेच वाक्य पूर्ण होतात. ठीक आहे. या क्रियापदा जर एका वाक्यामध्ये क्रियापद नसेल तर त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होणार नाही. क्रियापदाचे मुख्य दोन प्रकार आहेत, सकर्मक क्रियापद आणि दुसरं अकर्मक क्रियापद. तर सकर्मक क्रियापद म्हणजे काय? ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची जरुरी असते त्यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात. म्हणजे कर्म जर असेल तरच त्या क्रियापदाला पूर्ण अर्थ मिळणार. उदाहरणार्थ, रामू भाजी विकतो. यामध्ये विकणारा कोण आहे? रामू. म्हणून रामू काय आहे? कर्ता. विकण्याची क्रिया कोणावर घडत आहे? भाजी या शब्दावर. म्हणून भाजी हे काय झालंय? कर्म. जर आपण म्हटलं असतं रामू विकतो, या वाक्याचा अर्थ पूर्ण होत आहे का? नाही. त्याला पूर्ण होण्यासाठी कशाची गरज आहे? भाजीची, म्हणजे कर्माची गरज आहे. म्हणून विकतो हे सकर्मक क्रियापद आहे. आता बघूया अकर्मक क्रियापद. अकर्मक क्रियापद म्हणजे ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची जरुरी नसते
त्यास अकर्मक क्रियापद असे म्हणतात.
उदाहरणार्थ, कावळा ओरडतो. या वाक्यामध्ये ओरडतो कोण? कावळा. म्हणून कावळा काय झाला? कर्ता. यामध्ये कर्म नाही आहे. यातील ओरडण्याची क्रिया दुसऱ्या कोणावरही घडत नाही आहे, म्हणून या क्रियापदांना कर्माची जरुरी नसते. म्हणून या क्रियापदांना अकर्मक क्रियापद असे म्हणतात. आता आपण बघूया क्रियापदाचे अन्य प्रकार: संयुक्त क्रियापद, सहाय्यक क्रियापद, प्रयोजक क्रियापद आणि शक्य क्रियापद. या सर्व प्रकारांना आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. संयुक्त क्रियापद व सहाय्यक क्रियापद. धातू साधित या शब्दाला जोडून सहाय्यक क्रियापद येणार आणि यांना मिळून संयुक्त क्रियापद बनणार. म्हणजे मुख्य क्रिया दर्शवणारे एक रूप असणार जे क्रिया दर्शवत आहे आणि त्यालाच जोडून एक सहाय्यक क्रियापद येणार जे वाक्याची पूर्तता करणार आणि दोन्ही क्रियापद मिळून एकच वाक्याचा अर्थ पूर्ण करणार. म्हणजे काय, कधी कधी काय असतं, क्रियेचा अर्थ पूर्ण करण्यासाठी मुख्य क्रिया दर्शवणाऱ्या रूपाला जोडून दुसऱ्या क्रियापदाचा उपयोग करावा लागतो आणि या दोन्ही क्रियापदांच्या संयोगाने जे क्रियापद तयार होते त्याला काय म्हणणार आपण? संयुक्त क्रियापद. तसेच या मुख्य क्रिया दर्शवणाऱ्या रूपाला जोडून जे एक दुसरे क्रिया येणार त्याला आपण काय म्हणणार? सहाय्यक क्रियापद. उदाहरणार्थ, कावळा झाडावर ओरडत आहे. यामध्ये ओरडत आणि आहे हे दोन्ही काय आहे? क्रियापद आहे. या वाक्यात ओरडत या धातुसाधीला आहे या क्रियापदाने सहाय्य केले आहे, पण या संयुक्त क्रियापदाने एकाच क्रियेचा बोध झाला आहे. प्रयोजक क्रियापद. प्रयोजक क्रियापद म्हणजे जेव्हा कोणीतरी एखादी क्रिया दुसऱ्याकडून करून घेते तेव्हा ती क्रिया दाखवणारे क्रियापद प्रयोजक क्रियापद असते. म्हणजे ती क्रिया आपण करणार नाही आहे, ते आपण कोणाकडून करून घेऊ. उदाहरणार्थ, नेहा बहिणीला हसवते. या वाक्यात नेहा स्वतः हसत आहे का? नाही, ती ती क्रिया बहिणीकडून, हसण्याची क्रिया हे कोणाकडून? बहिणीकडून करून घेत आहे.
क्रियापदाचा शेवटचा प्रकार शक्य क्रियापद. शक्य या शब्दातूनच शक्यता दर्शवली जात आहे. तर शक्य क्रियापद म्हणजे काय? जेव्हा एखाद्या क्रियापदावरून कर्त्याला ती क्रिया करण्याची शक्ती किंवा सामर्थ्य आहे असा बोध होतो, अशा क्रियापदांना शक्य क्रियापद असे म्हणतात. म्हणजे जो ती क्रिया करत आहे त्याला ती करण्याची शक्ती आहे किंवा सामर्थ्य आहे म्हणून तो ही क्रिया करत आहे असे जाणवते, त्या शब्दांना, त्या क्रियापदांना शक्य क्रियापद असे म्हणणार. उदाहरणार्थ, त्याला आता खूप चालवते. यामध्ये चालवते हे काय झालेलं आहे? शक्य क्रियापद. कारण त्याला चालवते हे एक शक्य क्रियापद आहे, कारण येथे क्रियेवरून शक्यतेचा किंवा समर्थेचा अर्थ कळत आहे.
शक्य क्रियापद ओळखण्याचे सोपे उदाहरण की शक्य क्रियापद अनेकदा वतो किंवा वते या प्रत्ययाने युक्त असेल. चालवते, हसवते, करवते हे सर्व काय झाले? शक्य क्रियापद.
हे झाले आपले विकारी शब्दाचे चार प्रकार: नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. त्याचे उपप्रकार पण आपण जाणून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला स्वाध्याय दिलेला आहे. खालील वाक्यातील क्रियापदे ओळखा. तुम्ही कमेंटमध्ये आन्सर देऊ शकताय. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.